नमस्कार मित्रांनो, मनातलं पान या चॅनलवर दैनंदिन जीवनात माझ्या मनात घडत असणाऱ्या शब्दांवर माझ्या मनाच्या कविता. जर का तुम्हाला माझ्या मनाच्या कविता, माझ्या मनाच्या भावना ऐकायच्या असतील, बघायच्या असतील तर जास्तीत जास्त माझ्या कविता बघत चला. जास्तीत जास्त सर्व कवितांना लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कलला, आपल्या फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करा. आणि तुम्ही जर का मला पहिल्यांदा बघत असणार तर एकदा फक्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकन दिलेलं असतं, त्याच्यावर जाऊन फक्त एकदा क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या नवनवीन येणाऱ्या कविता सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, आजवर मी बऱ्याच विषयांवर, बऱ्याच नात्यांवर, बऱ्याच सणांवर काही ना काही बोलली आहे. आज मी पुन्हा तुमच्यासाठी दैनंदिन जीवनातून नवीन शब्दांची नवीन फुलमाळा गुंफून घेऊन आली आहे. तर चला जाणून घेऊया माझ्या नवीन शब्दाची नवीन फुलमाळा. माझा आजचा विषय आहे जगता जगता स्वप्न राहून गेलं. उंच भरारी घेऊन आकाशात उडायचे होते मला, पिंजऱ्यात मात्र अडकून गेले. खूप काही जगायचे होते मला, जगणं मात्र स्वप्न राहून गेले. उंच भरारी घेऊन आकाशात उडायचे होते मला, पण पिंजऱ्यात मात्र अडकून गेले. खूप काही जगायचे होते मला, पण जग जगणं मात्र स्वप्न राहून गेले. ताऱ्यांसारखं आकाशात चमकायचे होते मला, काळोख माझ्या डोळ्यासमोर येऊन गेले. खूप काही जगायचे होते मला, पण जगणं मात्र स्वप्न राहून गेले. ताऱ्यांसारखं आकाशात चमकायचे होते मला, काळोख माझ्या डोळ्यासमोर येऊन गेले. खूप काही जगायचं होतं मला, पण जगणं मात्र स्वप्न राहून गेले. मोगऱ्याच्या फुलांसारखं बहरायचं होतं मला, प्रत्येकाच्या आयुष्यात सुगंध द्यायचे होते मला. मोगऱ्याच्या फुलांसारखं बहरायचं होतं मला, प्रत्येकाच्या आयुष्यात सुगंध द्यायचे होते मला, पण मोगऱ्याचा फुलांचा सुगंधच कुमजावून गेले. खूप काही जगायचं होतं मला, पण आयुष्यात स्वप्न राहून गेले. खूप काही जगायचे होते मला, पण जगणं मात्र स्वप्न राहून गेले. सप्तरंगी इंद्रधनुष्यासारखं आयुष्य माझं बनवायचं होतं मला. सप्तरंगी इंद्रधनुष्यासारखं आयुष्य माझं बनवायचं होतं मला, पण संसारामध्ये इतकं गुरफडून गेले. खूप काही जगायचे होते मला, पण जगणं मात्र स्वप्न राहून गेले. आयुष्याच्या संसाराच्या ह्या धावपळीमध्ये गुरफडून इतके गेले की खूप काही जगायचे होते मला, पण जगणं मात्र स्वप्न राहून गेले. पाऊस बनून शेतकऱ्याला आनंद द्यायचे होते मला, पण दुष्काळ मात्र माझ्या नशिबी आले. पाऊस बनून शेतकऱ्याला आनंद द्यायचे होते मला, पण दुष्काळ माझ्या नशिबी आले. खूप काही जगायचं होतं मला, पण जगणं मात्र स्वप्न राहून गेले. कुणाला तरी आपलं करायचं होतं मला, कुणाशी तरी थोडं बोलायचं होतं मला, कुणाजवळ तरी हसायचं होतं मला, तर कुणाजवळ तरी रडायचं होतं मला. कुणाला तरी आपलं करायचं होतं मला, कुणाजवळ तरी थोडं बोलायचं होतं मला, कुणाजवळ तरी हसायचं होतं मला, तर कुणाजवळ तरी थोडं रडायचं होतं मला. पण हे सर्व करण्याआधीच ते आयुष्यातून लांब गेले. खूप काही जगायचं होतं मला, पण जगणं मात्र स्वप्न राहून गेले.
आयुष्यात पैसा नाही पण नाती जपायची होती मला, माणसं जपायची होती मला. प्रयत्न पण मी खूप केले पण कदाचित मला ते जमले नसतील. आणि हे आयुष्यात पैसे नाही पण नाती आणि माणसं जपायची होती मला, नाती कमवायची होती मला आणि प्रयत्न पण मी खूप केले, कदाचित मी त्याच्यात हारले. आयुष्य जगायचे होते मला पण जगणं मात्र स्वप्न राहून गेले, पण जगणं मात्र स्वप्न राहून गेले. समुद्राच्या लाटांप्रमाणे प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद द्यायचा होता मला. समुद्राच्या लाटांप्रमाणे प्रत्येकाच्या आयु आयुष्यात आनंद द्यायचा होता मला, पण त्या लाटांमध्ये मी स्वतःच वाहून गेले. त्या लाटांमध्ये मी स्वतःच वाहून गेले. खूप काही जगायचं होतं मला पण जगणं मात्र स्वप्न राहून गेले. खूप काही जगायचे होते मला पण जगणं मात्र स्वप्न राहून गेले. जगणं मात्र स्वप्न राहून गेले. मित्रांनो, आयुष्य हे खूप छोटं आहे. जर का तुमच्या बोलल्याने समोरच्याच्या चेहऱ्यावर गोडस्मित हास्य येत असेल, जर का तुमचं दोन मिनिटाचं बोलल्याने त्याचं दुःख कमी होत असेल, तर अशा हिऱ्यांना गमावू नका. असं म्हणतात ना की कोणीतरी आपल्याला हवा असतो, दुःख व्यक्त करणारा हवा असतो, दुःख समजून घेणारा हवा असतो. दुःख त्याच्याच जवळ व्यक्त करा जो समजून घेत असेल. आणि तुमचा दोन शब्द या स्वार्थी जीवनामध्ये बोलल्याने कोणाचं दुःख कमी होत असेल तर ते दोन श दोन क्षण तुमच्या आनंदाचे त्याला नक्की द्या. आयुष्य खूप छोटं आहे, उद्या काय होईल हे कोणालाच माहिती नाही. म्हणून प्रेमाने जगा, आनंदाने जगा, नाही तर हे आयुष्य फक्त स्वप्न बनून राहील. कविता जर का तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कलला शेअर करा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.